गावाकडची मजा काही वेगळीच असते नाही का?
फोटो काढ आमचा. आमचा फोटो काढ ये की ग.
मी ते लेकराचं शूट करत होते तर माझं मोठं लेकरू मला म्हणत होतं, आई माझं शूट करायला ये की गं.
थांब जरा.
नक्की करताय काय?
पुढे बघा आता त्यांचं कसं छान डिस्कशन चाललं
स्विमिंग पूल बनवतोय.
एवढ्या स्विमिंग पूलमध्ये काय करायचं?
ते त्यांच्याच आवाजात ऐका.
पाणी टाकायचं.
पाणी टाकून त्यात करायचं का? एवढूशा स्विमिंग पूलमध्ये काय करणार तुम्ही? कोण पोहणार?
अरे रोज आम्ही ना आम्ही असं बनवून ठेवणार आहे आणि रोज ध्यान देणार, पाणी संपलं टाकणार.
ओके. अरू, काय करतेस तू?
मी खोदते.
चम्मच ना
परत तसं धुणार आहोत.
धरा आता हात धुवायचं नाही तर
घ्या. आजीने मदत
नातवंडांना
रट्ट्यावर येणार
आजीची मदत बघा.
बघून आजी पण आली आणि
काढा.
चला,
आजीने त्यांना हेल्प केली. त्याच्यावरून पण अंशू म्हणत होते की आजी काय
खोल पाहिजे ना
खोल पाहिजे ना आजी, खोल करते थांब.
करतेस तू, तू ऐकतच नाही ते.
मग ह्या मॅच
म्हणजे नातवंडांसाठी आजी लहान झाली होती.
आजी बघ की कसं छान स्विमिंग पूल
विहीर काढतोय विहीर.
तर इथे बघू शकता
बनवते, विहीर बनवते.
गावाला विहीर असते, स्विमिंग पूल नसतो.
मम्मीनी छान असं ते होल करून घेतला आहे, म्हणजे छान अशी विहीर
गावाला विहीर असते,
विहीर म्हणजे
बनवायची आहे.
गोल गोल विहीर असते.
गोल गोल विहीर असते.
छोटीशी विहीर किंवा छोटासा एक
तिथं मी बी बनवली विहिरीच्या पाशी आजीने गावाला
डबका बनवायचा होता
तिला विहीर माहित आहे बघ. आरू लवकर
हम्म.
विहिरीच्या
त्यांना, त्यात खूप खेळायला आवडतं,
लवकर
मला
दिवसभर तिथे खेळत असतं.
माती उकरायची बाहेर.
तर बघा आता पुढे
हे करायला नेलेलं.
हा
हम्म.
कसं त्यांनी बनवलं ते.
विहिरीच्या पाशी आजीने गावाकडच्या मोर दाखवायला नेलेली.
हम्म.
मोर नाही तर परत घरी.
हे उपस बाहेर उपस.
हम्म, काढा ते बाहेर काढा.
अगं एवढं लांब सरा माग, सरा माग, थांब.
लांब नाही, जवळच ठेवायचं. <laughs> आजी तिला पण कर. ऐक.
हे मुजो हे मुजो हे मुजो हे थापटून टाक तिथं, हे नको घेऊ. थांब, ह्याला मी बांधते. तुम्हाला पाहिजे तर खेळायला देते, पण परत मातीत खेळायचं नाही.
आतमध्ये
अगं थांब, मी काढते आतले ना का चेंडी. अंशू थांब, हे गरगा मुगस कुडवार
आम्ही तर असले
काढत काढत.
हे असतात ना दगड मातीच्या आतमधले, ते आम्ही कसे काढतो
हां आता ह्याच्या पलीकडं काही सुद्धा खंदू नका करू नका ना.
हम्म, बस झालं.
पाणी
जा पाणी आणून टाका.
पाणी आणा. टाका
थांब पहिले बनवायचं आम्हाला बाजूला वगैरे. नाही होणार नाही
वगैरे कुठं बनवायचं आहे? वगैरे वगैरे नाही बाजूला, नंतर थांबा, पहिलं लिफ्ट द्या मग घाला ये.
काय त्याच्यामध्ये राहणार नाही ना पाणी पण
पहिले पाणी होत जा जा मग बघ.
अजून लागणार. जा जा. हे बी टाक.
जा तू पण आज जा की मग बरं.
आजी आणि नाती सगळ्याच लहान झाल्या होत्या आणि छान अशा खेळत होत्या. मागे रिद्धू आहे, ती तिचं वेगळंच काहीतरी बनवत होते, म्हणजे तिचं वेगळंच चालू असतं काम. भावाची दोन मुलं आहेत, ती पण खेळत होती.
गपकी रे बाबा.
आणि असे हे पाच जण जमले होते. एक छोटी आहे खूपच आमची आनंदी, त्याच्यामुळे ती ह्याच्यात नव्हती.
चहा ठेवला त्यांना.
बाकी हे पाच जण कंटिन्युअस दिवसभर ह्या मातीमध्येच खेळत होते.
पण छोटी छोटी लाकडं चालते. छोटी लाकडं.
अशा प्रकारे आजीनी नातवंडांना छान असं डबकं तयार करून दिलं होतं. अंशू इथे कडेनी काटा लावते त्या डबक्याला, मलाच कळालं नाही ती का लावत होती ते. मी तिला विचारायचं पण ॲक्च्युली विसरून गेले.
डोक्यावर चप्पल घेते.
तर दोन दिवस इथे होते ना, दोन ते दिवस हे पूर्ण ह्या मातीमध्ये आणि ह्या डबक्याच्या भोवतीच खेळत होते. तर आणि त्यांनी पाणी पण माहिती आहे तुम्हाला, विहिरीवरून जाऊन पाणी आणलं ह्या दोघींनी आणि त्या डबक्यामध्ये टाकलं आहे.
इथे बघू शकता आरू तांब्यातून पाणी भरून घेऊन आले आणि अंशू आहे ना ते पातेल्यामधून पाणी भरून घेऊन आले आणि ते पाणी आणून त्यांनी परत डबक्यामध्ये ओतलं आहे आणि त्यांची मस्ती परत सुरू झाली. मी ना हा गावाकडचा व्लॉग आहे ना, असा व्लॉग लास्ट इयर पण एक अपलोड केला होता माझ्या मुलांच्या मातीत खेळण्याच्या मस्तीचा. तर तुम्हाला पण तुमच्या मुलांचं मातीशी नातं जर घट्ट करायचं असेल ना तर त्यांना वर्षातून एकदा का होईना गावाकडे नक्की घेऊन जा आणि त्यांना गावाकडच्या सगळ्या गोष्टी दाखवा, मनसोक्त खेळू देत. पटतंय ना तुम्हाला? पटलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.